नमस्कार मंडळी, मी आहे मनोहर कलमकर आणि तुम्ही पाहताय आमचा channel Manohar Kalamkar travels and vlog. मंडळी, खूप दिवसांनी तुमच्या भेटीला आलो आहे आणि वर्षाचा हा शेवटचा दिवस 31 डिसेंबर, तर त्यानिमित्ताने आम्ही एक खास प्रोग्राम ठेवला आहे आणि तो म्हणजे एक वेगळी रेसिपी करण्याचा आम्ही बेत आखला आहे. आणि त्यासाठी आम्ही समोर तुम्हाला दिसणारी तीन प्रकारची मच्छी तुम्हाला दिसते, हलवा, सुरमई आणि कोलंबी. तर या तिघांची रेसिपी करण्याचं ठरलं आहे. तर चला तर मग, तर तिन्ही मच्छी व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत या तिन्ही आयटम आणि 31 या तीन आयटमने आपल्याला एन्जॉय करायचे आहेत. ठीक आहे, तर चला ह्याची पूर्ण आता प्रक्रिया आपण पुढची प्रक्रिया आपण सुरू करूया. स्वच्छ धुवून ह्याला पूर्ण शिजवून घेऊया आपण आता. ओके, तर चला सुरुवात करूया आता. हिरवा मसाला तयार झालेला आहे पूर्ण त्या मच्छीला लावण्यासाठी. ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडासा अद्रक आणि थोडीशी लसूण हे घेतलेले आतमध्ये मच्छी चांगली चविष्ट बनण्यासाठी. तर हा आपला हिरवा मसाला तयार झालेला आहे. ही ॲक्च्युली हिरवी पेस्ट आहे. ठीक आहे, तर ही सुद्धा नंतर आपण लावून घ्यायची आहे मच्छीला. तर मंडळी आता आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे व्यवस्थित मच्छीला, मीठ मसाला लावून, हळद मसाला, लाल मसाला आणि हिरवा मसाला. ठीक आहे, हिरवी पेस्ट ही सगळी लावून घ्यायची आहे. तर चला आता आपल्याला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम हळद टाकूया आपण. लाल मसाला टाकून घेतला आहे, आता मीठ टाकूया आपण. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी पेस्ट, मिरचीची हिरवी पेस्ट टाकून घेऊया.
आता या सगळ्याला पूर्ण व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आणि वरती थोडासा लिंबूचा पाणी, थोडीशी आमसूल झाली पाहिजे आणि थोडी चव पण चांगली वाढते त्याने लिंबूच्या पाण्याने. असं सगळ्याला व्यवस्थित मसाला लागेल अशा टाईपने अशा पद्धतीने पूर्ण मॅश करून घ्यायचं. तो हलवा आहे, कढाईमधला हलवा आहे आणि हा ताटामधला सूरमयी. ही आमची कोकणी पद्धत आहे. या पद्धतीने व्यवस्थित जर का मच्छी आपण केली तर एकदम चविष्ट होते. आता हा मसाला पूर्ण या मच्छीच्या आतमध्ये मुरला पाहिजे, त्यासाठी थोडीशी त्याला वेळ द्यायचा असतो. थोडा वेळ दिला ना, अर्धा पाऊण तास, तर तो पूर्ण आतमध्ये जिरणार आणि मच्छी एकदम चविष्ट रुचकर होणार. तर मच्छी आपली मॅश झालेली आहे, पूर्ण मसाला व्यवस्थित लावून झालेला आहे. आता ह्याला थोडा वेळ आपण थोडंसं असंच ठेवूया मच्छीला, जेणेकरून आतमध्ये मसाला पूर्ण जिरेल. तर मंडळी जोपर्यंत त्या मच्छीला मसाला जिरतोय आतमध्ये तोपर्यंत आपण कोलबी साफ करून घेऊया. तर मंडळी आपली कोलबी सोलून झालेली आहे, हे बघा. ह्याचा मस्तपैकी कालवण किंवा रस्सा एकदम मस्त बनवणार कोलबीचा. ही जी मच्छी आहे ही पूर्ण आता मॅश झालेली आहे, चांगली जिरलेली आहे. आता हिला आपण फ्राय करून घ्यायची आहे दोन्ही मच्छींना, हलवा आणि सूरमयी. आणि ही आपल्याला शिजवायची आहे, कालवण चांगला बनवायचं आहे. ह्याचं व्यवस्थित कालवण बनवून घेऊया आपण.
तर मंडळी कोलबी तयार आहे. आमच्या कोकणामध्ये आहे ना कोलबीमध्ये थोडासा बटाटा टाकतात, तो तुम्हाला आता बटाटा दिसतोय समोर, ठीक आहे. तर हा आपला आता कोलबीच्या कालवणासाठी तयार आहे. तर कालवणासाठी ही पेस्ट बनवून घेतले. याच्यामध्ये खोबरा आहे, ओला खोबरा, कांदा आहे, हळद आणि थोडासा लाल मसाला आणि मीठ, ठीक आहे. तो आता ह्या कालवणासाठी हे घेतलेलं आहे तयार करून. तर आता आपली तयारी चालू झाली कालवण बनवण्याची. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, आता ती व्यवस्थित तापली की तेल टाकूया आतमध्ये. तर तेल टाकूया आपण. तेलाचं प्रमाण खूप कमी घेतलं आहे आम्ही. त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे. तेल तापायला लागलेलं आहे आता चांगला. थोडंसं गॅस कमी करून त्याच्यामध्ये आता हा पेस्ट टाकूया आतमध्ये. कांद्याची आणि खोबऱ्याची पेस्ट आहे. तर मंडळी ह्याच्यामध्ये आम्ही आहे ना फोडणी देताना वेगळा कांदा वापरलेला नाही, या पेस्टमध्येच कांदा आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर ही सुद्धा पहिले ह्याच्यामध्येच पेस्टमध्ये घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही तेलामध्ये डायरेक्ट आम्ही ही पेस्ट टाकलेली आहे फ्राय करायला. आता याच्यामध्ये व्यवस्थित जरा फ्राय झाली की डायरेक्टमध्ये सोडे टाकायचे, सोललेले सोडे, कोलबी. तर चला मसाला चांगला फ्राय झालेला आहे, आता पेस्ट चांगली फ्राय झाली. तर आता आतमध्ये कोलबी टाकूया, बटाटा आणि कोलबी. आता याच्यामध्ये पाणी टाकणार थोडासा आणि व्यवस्थित शिजवून घेणार आणि मग रसरशीत आपला कालवण तयार होईल.
आता याला चांगला कड येऊन द्यायचा आहे. थोडासा मीठ टाकूया आतमध्ये, चवीनुसार मीठ टाका. आम्ही आमच्या चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुम्ही जेव्हा बनवाल तर तुमच्या चवीनुसार टाका. ठीक आहे, आता याला चांगली व्यवस्थित कड येऊन देऊ द्या. तर मंडळी आपलं कालवण शिजेपर्यंत आपण आहे ना हलवा फ्राय करण्यासाठी तयारी करूया. हलव्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्यासाठी लागणारा आपल्याला रवा, सुजी, हिंदीमध्ये सुजी बोलतात, मराठीमध्ये बारीक रवा. तर हा रवा आपल्याला आता घेतलेला आहे. ह्या रव्यामध्ये हलवा व्यवस्थित हलवा याच्यामध्ये कालवून घेणार, नंतर मग तो या तव्यामध्ये आपण त्याला फ्राय करायला टाकूया. तर मंडळी आपला कालवण चांगला शिजत आला आहे, चांगला कड आला आहे मस्तपैकी एकदम, आणि खमंग वास येतोय चांगला एकदम. तर त्याला आणखी थोडं शिजू द्या. थोडा रव्यामध्ये मीठ आणि मसाला हा व्यवस्थित आम्ही वापरतो, ही थोडी आमची वेगळी टेक्निक आहे. मीठ आणि मसाला व्यवस्थित रव्यामध्ये कालवून घ्यायचा. तर मंडळी चला आता आपल्याला सुरुवात करूया. तेल टाकूया. तेल व्यवस्थित तापला की आपण हलवा आतमध्ये एक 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 खणके टाकूया. तर मंडळी चला आता आपण हलव्याला व्यवस्थित रव्यामध्ये कालवून घेऊया.
अशा प्रकारे व्यवस्थित रवा लावून घ्यायचा आणि असे एक एक खणकी आहे ना फ्राय करायला ठेवायची. रवा जास्त नाही लावायचा, हलका हलका वरती चिकटला पाहिजे. मंडळी तुम्ही एकदा करून बघा, हलव्यामधली जे हलव्याची जी पद्धत आहे, हलवा आणि रवा, ही तुम्ही घरी करून बघा. अतिशय उत्कृष्ट आणि चविष्ट अशी मच्छी तयार होते रव्यामध्ये. तरी आता फ्राय करायला ठेवलेले आहे हलवा, हा व्यवस्थित एक साईडनी फ्राय झाला की याला पलटी मारून दुसऱ्या साईडने आपण त्याला फ्राय करून घेऊया. हलवा चांगला फ्राय होण्यासाठी आपल्याला वरती थोडासा झाकण ठेवावं लागेल. तर मंडळी आपला कालवण शिजत आला आहे आणि त्याला जरा वेगळी आणखी चव येण्यासाठी कोकणी कोकम, हे कोकणी कोकम आतमध्ये टाकूया. तर मंडळी आपला हलवा आहे ना एक साईडने पूर्ण तयार झालेला आहे, आता त्याला पलटी मारूया. एक साईडने मस्त एकदम तयार झाला आहे. असा दोन्ही साईडने झाला की आपला हलवा तयार, हलवा फ्राय मस्त एकदम खरपूस कलर आला त्याला. तर मंडळी आपला कालवण चांगला शिजलेला आहे व्यवस्थित, तर त्याला आपण आता खाली उतरूया. तयार झालेला आहे व्यवस्थित आता तो. तर मंडळी ही बघा, ही पेंटिंगसुद्धा मी हाताने काढलेली आहे.
कलमकर नाव आहे खाली, आर्टिस्ट कलमकर 2024. ही आत्ताच पेंटिंग काढली, कॅनव्हास पेंटिंग आहे ही. संपूर्ण पेंटिंग हाताने काढलेली आहे ही. तर मंडळी आपला हलवा तयार झालेला आहे. चला आता आपण त्याला काढूया बाहेर. हा बघा, एकदम मस्त आणि खरपूस असा तयार झालेला आहे हलवा. ठीक आहे, तर आता आपण सूरमयी फ्राय करून घेऊया. तर मंडळी आता आपला सूरमयी फ्राय करून घेऊया. चला आपण आता कढईमध्ये जरा तेल टाकून घेऊया. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया पॅनमध्ये. ह्याच्यामध्ये हलवा फ्राय केलेला होता म्हणून तो थोडासा रवा आतमध्ये दिसतोय राहिलेला, काय हरकत नाही. जसा हलवा आपण रव्यामध्ये बुडवून घेतला, कालवून घेतला, तसाच सेम आपल्याला ही सूरमयी रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
तर सूरमयी आता आपण फ्राय करायला टाकलेली आहे. तिला खालच्या साईडने पूर्ण फ्राय झाल्यानंतर आपण नंतर परतूया तिला. जसं आपण हलवा परतून घेतला तसाच सेम सुरमईला पण आपण करून घ्यायचं आहे. प्रोसिजर सेम आहे, फ्राय करण्याची पद्धत वेगळी काही नाही, एकदम सेम हलव्याप्रमाणेच आहे. आपल्या शरीराला तेलाची जास्त गरज लागत नाही आणि पोटामध्ये जास्त तेल गेला पण नाही पाहिजे. ठीक आहे, तर याला आपण झाकून ठेवूया व्यवस्थित. तर मंडळी आपली सूरमयी एकदम तयार झालेली आहे. बघा एकदम खरपूस आणि कलर पण चांगला आलेला आहे. तर चला आपण तिला आता बाहेर काढूया. एकदम मस्त असा कलर झालेला आहे त्याला आणि वास पण एकदम जबरदस्त सुटला आहे. आणि आता ही उरलेली मच्छी आपण फ्राय करून घेऊया व्यवस्थित, दोन्ही मच्छी, हलवा आणि सूरमयी. ठीक आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला पूर्ण प्रोसिजर झाल्यानंतर चव कशी झाली ते आपण तुम्हाला दाखवू. तर मंडळी आपला हलवा आणि सूरमयी एकदम कोकणी पद्धतीने तयार झालेला आहे आणि आता आपण याला चव कशी झाली याची ते आपण बघूया, खाऊन बघूया. ठीक आहे, तर या असे साध्या सोप्या पद्धतीने कोकणी पद्धतीने आम्ही ही रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल आणि तुमचीसुद्धा मच्छी अशीच एकदम चविष्ट आणि रुचकर होईल. ठीक आहे, तर ही साध्या सोप्या पद्धतीने आम्ही बनवलेली कोकणी रेसिपी आहे मच्छीची. तर चला तर आपला व्हिडिओ आता इथे संपवायचा आहे आणि थोडा आपण आता टेस्ट करूया. तर चला तर आपण जरा टेस्ट करून बघूया.
हे आता आपण टेस्ट करूया, कसे झाले ते बघूया. जबरदस्त, एक नंबर. तर मंडळी जबरदस्त आणि अतिशय सुंदर अशी रुचकर तयार झालेली आहे मच्छी आमची. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा करा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मच्छी केलीत ना तर खरोखर तुमचीसुद्धा मच्छी अतिशय रुचकर आणि चविष्ट होईल. तर मंडळी ही आमची करण्याची पद्धत, मच्छी फ्राय करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही आता व्हिडिओ इथेच संपवतो. तुमची रजा घेतो. जय हिंद.